भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामधल्या अनेक देवस्थानांनी खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. पाहूया याच संदर्भातला रिपोर्ट.
देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराने आता एक नवा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे आजपासून बाप्पाच्या चरणी नारळ आणि हार माला जो आहे ते अर्पण करण्याची तात्पुरती मनाई करण्यात आलेली आहे. खरं तर भारत पाकिस्तान वाद सुरू असल्यामुळे हा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. न्यासाची सिद्धिविनायक मंदिर न्यासाची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीला पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि तसेच मंदिरावर असलेले संपूर्ण अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि या त्याच बैठकीत हा संपूर्ण निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच भाविक भक्तगण जो आहे तो ह्या मंदिरात बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेला आहे, पण कोणत्याही भाविकाच्या हातात नारळ आणि हार आजपासून आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आता एकंदरीत कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून हा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाने घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकर सह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.
शिर्डीतल्या साई मंदिरात देखील सुरक्षेच्या कारणास्तव हार, फूल आणि प्रसाद अर्पण करण्यास मनाई करण्यात आली आहे. रविवार सकाळपासूनच या निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आता प्रवेशद्वारावरच तपासणी करून दर्शनासाठी सोडण्यात येत आहे. याशिवाय मोबाईल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं यांना देखील मंदिरात बंदी घालण्यात आलेली आहे. याच पद्धतीनं दररोज साईबाबांना अर्पण के-, केली जाणारी फुल असतील किंवा हार असतील हे देखील स्कॅन केले जातील. याशिवाय शिर्डीत येणाऱ्या गर्दीवर मंदिर व मंदिर परिसरातून सीसीटीव्ही वरून करडी नजर ठेवली जाणार आहे.
धाराशिवच्या तुळजाभवानी मंदिरात येणाऱ्या भाविकांना आता पूजेच्या साहित्याव्यतिरिक्त कुठलीही वस्तू मंदिरात घेऊन जाता येणार नाही. मंदिर प्रशासनानं बॅग, पर्स किंवा इतर वस्तू मंदिरात घेऊन जायला भाविकांना बंदी घातली आहे. मंदिर प्रशासनाकडनं शनिवारीच हा नियम लागू करण्यात आला असून आता त्याची अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. तुळजापुरात राज्यासह इतर राज्यातूनही मोठ्या संख्येने भाविक येत असतात. आता त्यांच्या बॅग्सची, सामानाची तपासणी करण्यात येते. भाविकांची तपासणी करूनच त्यांना आतमध्ये सोडलं जातंय.
सध्याच्या स्फोटक परिस्थितीनंतर विठ्ठल मंदिराच्या सुरक्षेतही मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. विठ्ठल मंदिर परिसरात येणाऱ्या सर्व चार चाकी वाहनांना पूर्णपणे मज्जाव करण्यात आलेला आहे, बंदी घालण्यात आलेली आहे. याशिवाय मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या जवळ असलेले फुलं असतील, बॅग असतील याचीही तपासणी केली जात आहे. ज्या भाविकांना आत यायचं आहे त्यांना कोणालाही मोबाईल घेऊन आत प्रवेश दिला जात नाही आहे आणि मंदिराची दोन वेळेला बॉम्ब शोधक पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे. सशस्त्र पोलीसही मंदिर परिसरात तैनात करण्यात आलेले असून सर्व संशयितांवर अतिशय करडी नजर ठेवली जात आहे. मंदिराच्या आज जे जवळपास बहात्तर सी सी टी व्ही लावलेले आहेत त्या सी सी टी व्हीमध्ये प्रत्येकाची बारकाईने तपासणी केली जाते. विठ्ठल मंदिर परिसरातून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.